करतो की मी त्याच्याकडनं काय शिकू शकते हे पण मी बघते त्याचं काम करत असताना.
वाव.
मी एवढंच सांगेन की मी आत्ता जसा आहे तसाच आयुष्यभर राहणार आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी Darshana Tamboli, Rajshri Marathi शोबजमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण आहोत स्टार प्रवाहावर लवकरच येणाऱ्या jeevlaga या मालिकेच्या सेटवर आणि आज या सेटवर येण्याचं विशेष कारण आहे, एकदम खास आणि स्पेशल कारण आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण आज आहे सिद्धार्थ चांदेकर याच्या आईचा वाढदिवस आणि खूप स्पेशल प्रकारे सेलिब्रेशन झालं आहे वाढदिवसाचं आणि हे मस्त ही छान जोडी आज आपल्यासोबत आहे. सगळ्यात आधी सिद्धार्थ, सेटवर तू आईचा वाढदिवस साजरा करतोयस, पहिल्यांदा असं घडतंय?
हो, पहिल्यांदा आईचा वाढदिवस माझ्या आणि तिच्या एकत्र अशा सेटवरती होतोय. हा एक तर मी एकट्याने साजरा नाही केलाय, हा आमचा सगळ्या जीवलगाच्या टीमचा प्लॅन होता की ब्रेक अनाऊन्स करायचा आणि आईला आत पाठवायचं मेकअप रूममध्ये आणि आपण सेटिंग करून घ्यायचं आणि आईला एका असिस्टंट डिरेक्टरला पाठवाय पाठवायचं आणि सांगायचं की शॉट रेडी, आणि मग आल्यानंतर सरप्राईज द्यायचं.
हम्म. हां.
असं हे आमच्या सगळ्यांचा प्लॅन होता आणि तो चांगला झाला.
येस, तर कसं वाटलं तुम्हाला ही सगळी तयारी वगैरे करून?
खूप मस्त, इतकं छान वाटलंय ना मला आज पूर्ण दिवस इतका छान. आता पुढचाही चांगला जाईल. आणि उमेश सर आता सीनही छान होतील ना जरा माझ्याकडनं.
वाव, तर असं मस्त सरप्राईज दिलंयस. पण तुम्ही दोघं एका मालिकेमध्ये एकत्र काम करताय, म्हणजे बॅकस्टेज आई आणि मुलाची जी काही धमाल आहे ती सेटवर सुद्धा घडतीये का?
हो हो, मग थोडीफार घडत असते, पण ती नजरे नजरेत घडत असते. म्हणजे असे फार धिंगाणा नाही करतायत इकडे, कारण आमचे उमेश सर आम्हाला म्हणजे मला फटके देतील. पण नाही, म्हणजे इकडे मला फार फार मस्त वाटतंय की पहिल्यांदा आईसोबत काम करायला मिळतंय आणि आणि खूप जास्त मज्जा येते, म्हणजे जेन्युइनली खूप जास्त मज्जा येते.
वाव. काकू, आज तुमचा वाढदिवस आहे आणि सिद्धार्थनी आणि संपूर्ण टीमने मिळून तुम्हाला इतकं छान सरप्राईज केलंय. याआधी कधी अशा प्रकारचं सरप्राईज तुम्हाला मिळालं होतं का?
अ, नाही, असं सेटवर वगैरे असं नाही. सिद्धार्थने मला ऐन वेळेला बरेचदा सरप्राईज दिलेलं आहे की मी येत नाही आहे आणि तो अचानक आला आहे आणि मेन त्याचे सगळे मित्र पण अचानक घरात घुसतात, असं बरेचदा त्यांनी केलेलं आहे.
हम्म. हां. हम्म.
पण असं सेटवर जिथे आपण काम करतो त्या ठिकाणी असं नव्हतं झालेलं.
हम्म.
मला खूप मस्त वाटतंय,
याच्यासोबत काम करताना कसं वाटतंय मालिकेसाठी?
खूप छान, खूप सुंदर. आणि मी ना एक मुलगा म्हणून बघ म्हणजे त्याला बघत होते इतके वर्ष, पण आता बरोबर काम करते तेव्हा एक कलाकार म्हणून पण मी त्याच्याकडे बघते की त्याच्या त्याच्या वेगवेगळं तो ज कसं काम करतो, काय करतो, की मी त्याच्याकडनं काय शिकू शकते हे पण मी बघते त्याचं काम करत असताना.
हम्म. वाव, म्हणजे आई सेटवर आहे म्हणजे मजा असणार, कारण आत्ताच आम्हाला खोबऱ्याच्या वड्या देऊन आमचं welcome झालं.
ते होतच राहणार आहे. हे बघा, यांचा फक्त अभिनयाचा व्यवसाय नसून त्यांचा खाद्यपदार्थांचाही व्यवसाय आहे. त्यामुळे खोबरा बर्फी म्हणू नका, लाडू म्हणू नका, चकल्या, चिवडा हे सगळं सेटवरती येतच राहतं.
हम्म.
मला यातलं काहीही खाता येत नाही कारण आपलं डाएट चालू असतं, पण कधी कधी चोरून खायला हरकत नाही आहे.
हो, बरोबर. हम्म. आज काय गिफ्ट देणार आहेस आईला?
आज आईला एक, आता तुम्ही सांगू नाही शकत, पण ते मी रात्री देणार आहे तिला, पण एक सुंदर गिफ्ट देणार आहे.
तुम्हाला किती एक्साइटमेंट आहे आता, कारण केक कटिंग झाले आणि आता गिफ्टही मिळणार आहे.
हो, नक्की नक्की.
ते तिला आवडतंच, ते आवडतंच तिला.
खूप छान वाटतंय मला गिफ्ट.
सरप्राईजेस.
आणि नेहमी सिद्धार्थचं सरप्राईज गिफ्ट असतं की हे मी तुझ्यासाठी आणलंय, मग ते तू घ्यायचंच, ते तुला आवडो न आवडो तू नाही बदलायचं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे साडी असेल, घड्याळ असेल, काहीही असेल तरीसुद्धा.
हम्म.
आणि तो छानच आणतो, त्याचा चॉईस चांगला आहे.
वाव, वाढदिवस आहे, आईचा स्पेशल दिवस आहे आणि इतकं सरप्राईज तर झालंय, आणखीनही काय काय मिळणार आहे. आजच्या वाढदिवशी आईला काय छान मेसेज देशील तू? गुड बॉय वगैरे बनून राहशील असं सांगू नको, छान मेसेज दे
बापरे,
नाही, तो आहे.
काहीतरी.
<laughs>
हो बघ,
बघ बघ,
नाही नाही, आहे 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 खरंच आहे.
बऱ्याचदा आई असं म्हणते खोडकर आहे यार, ऐकतच नाही, आणि आई ते सांगते की चांगलं आहे.
नाही, हे आहे, खोडकर आहे, पण अ, खूप गुड बॉय पण आहे.
नाही नाही चांगला आहे.
बरं
छान, चांगला वागतो.
बघ, आता आई इतकं चांगलं बोलते तर वाढदिवसाच्या निमित्ताने एक छान मेसेज दे आईला.
मी मी काय मेसेज देऊ आईला? मी मी एवढंच सांगेन की मी आत्ता जसा आहे तसाच आयुष्यभर राहणार आहे. मी अजिबात बदलणार नाही,
Thank you.
Wow.
लग्न झाल्यावर पण.
हो, आता
<laughs>
हे एक महत्वाची गोष्ट आहे.
सुनबाई
नाही नाही
सुनबाई येतील ना आता घरी.
हो,
नाही, पण ती पण छान आहे, त्यामुळे काही प्रश्न नाही आहे.
हो.
तसे काही प्रश्न, असे प्रसंग नाही उद्भवणार नंतर, कारण ती खूप गोड आहे.
येस, क्या बात आहे, म्हणजे मजा आहे आज तर, कॉम्प्लिमेंट पण मिळाले. पण thank you so much तुमच्या दोघांना, तुम्ही इतक्या मस्त गप्पा मारल्या.
Thank you,
आणि काकू खूप शुभेच्छा तुम्हाला वाढदिवसाच्या, आणि तुला सुद्धा संपूर्ण मालिकेसाठी खूप शुभेच्छा दोघांनाही.
thank you, thank you, thank you.
thank you, thank you, thank you.
तुम्हालाही thanks सगळ्यांना.